नमस्कार, Smitas Cornerमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण जर्दाळूबद्दल माहिती पाहणार आहोत. जर्दाळू म्हणजे काय, जर्दाळूमध्ये कोणते पोषक घटक असतात, जर्दाळूचे फायदे काय होतात ते आज आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर एक जर्दाळूपासून बनवला जाणारा खास पदार्थ खुबानी का मीठा कसा बनवतात ते पाहणार आहोत. इतर ड्रायफ्रूट्स आपण रोज खातो, त्याच्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवतो किंवा त्याला इतर पदार्थामध्ये त्याचा वापर करतो, पण हा खुबानी का मीठा जर्दाळूपासून जो बनवला जातो तो अत्यंत चविष्ट आहे आणि बनवण्यासाठी खूप साधा सोपा आहे. हैदराबादमध्ये अनेक प्रत्येक कार्यक्रमामध्ये हा पदार्थ बनवला जातो. जर्दाळूला आयुर्वेदामध्ये उष्ण प्रभावाचे फळ म्हणून ओळखलं जातं आणि जर्दाळू हा बीटा कॅरोटीनचा एक चांगला स्रोत म्हणून ओळखलं जातं. त्याच्यामध्ये भरपूर इतर जीवनसत्वे देखील आहेत ज्याचा आपल्या शरीराला खूप फायदा होतो. तर जर्दाळूमध्ये vitamin A, vitamin C, vitamin E, potassium, beta carotene, lutein, zeaxanthins हे मोठ्या प्रमाणात आहेत आणि हे सर्व शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स आहेत जे आपल्या शरीराला मुक्त रॅडिकल्सशी लढण्यासाठी खूप मदत करतात. आपण जसे इतर ड्रायफ्रूट्स रोज खातो तसे रोज दोन जर्दाळू जरी खाल्ले तरी आपल्याला त्याचा भरपूर फायदा मिळतो. तर जर्दाळू खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील रक्त वाढण्यास मदत होते, डोळ्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी मदत होते, हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी हे जर्दाळू मदत करतात, अशक्तपणा दूर होतो, वजन कमी करण्यासाठी, त्याचबरोबर केसांच्या व त्वचेच्या काही समस्या असतील तर त्या कमी होण्यासाठी देखील हे आपल्याला मदत करतात. तर खुबानी का मिठा जो हैदराबादमध्ये प्रत्येक कार्यक्रमामध्ये लग्न समारंभामध्ये बनवला जातो तो पदार्थ कसा बनवायचा ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्याच्यासाठी जवळपास दीडशे ग्राम जर्दाळू मी दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते आणि भिजल्यानंतर तुम्ही पाहू शकता ते छान फुगतात आणि त्याच्यानंतर त्याच्यातल्या बिया काढणं खूप सोपं होतं. तर अशा प्रकारे याच्या बिया काढून घ्यायच्या आणि जर्दाळू बाजूला काढून घ्यायचं आणि याचं पाणी देखील आपल्याला फेकून द्यायचं नाही आहे, हे भिजवलेलं पाणीच आपल्याला याच्यामध्ये वापरायचं आहे. आणि बिया देखील ह्या फा खूप फायदेशीर आहेत, याला देखील फेकून द्यायचं नाही आहे. ह्या बिया पुढं कशा वापरायच्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर खुबानी का मिठा हे बनवण्या अगोदर आपण जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलवरती तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील, माहिती पूर्ण वाटत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेलं बेल आयकन प्रेस करून ऑल बटनवरती क्लिक करा, म्हणजे जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ अपलोड करीन त्याचे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. याच्या अगोदर देखील बरेच पदार्थ, घरगुती उपाय आणि मातीची भांडी कसे वापरायचे याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही प चॅनलला भेट देऊन पाहू शकता आणि व्हिडिओ कसे वाटले ते देखील मला कमेंट करून सांगू शकता. तर हे जे जर्दाळू काढले होते मी साखर घेण्यासाठी असे वाटीने मोजून घेतले, जेणेकरून साखर घेण्याचं आपल्याला सोपं होईल. तर साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. जितके जर्दाळू घेतले त्याच्यापेक्षा थोडीशी कमी साखर वापरायची, कारण जर्दाळू देखील चवीला गोडच असतात. जे पाणी भिजवलं होतं आपण ते पाणी याच्यात घालून घ्यायचं आणि मी जर्दाळू जितके आपली वाटी भरून गच्च झालते, म्हणजे वाटी भरली होती आणि त्याच्यावर होते जास्तीचे, तर वाटी भरून मी साखर घेतलेली आहे.
चवीनुसार आवडीनुसार साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. साखर वेगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि याला गॅसवरती शिजण्यासाठी ठेवून द्यायचं. तर एक उकळी आली की गॅस आपला मीडियम ठेवायचा. सुरुवातीला मोठ्या गॅसवरती एक उकळी आणायची आणि नंतर गॅस आपला मीडियम ठेवून ह्याला शिजत ठेवायचा आणि आदनमधनं हलवत राहायचं. तर याच्या ज्या आपण बिया काढल्या होत्या तर तुम्ही पाहू शकता ह्या बिया फोडल्यानंतर याच्यामध्ये छोटे छोटे बदाम निघतात आणि हे बदाम देखील आपल्या शरीराला खूप फायदा करतात, खूप पौष्टिक असे असतात. जसे आपण इतर आपले बदाम खातो तसेच हे बदाम देखील खूप फायदेशीर आहेत. तर सगळे बदाम मी काढून घेतलेले आहेत बियांमधून. त्याच्यासाठी ह्या बिया आपल्याला टाकून द्यायच्या नाही आहेत. त्याच्यानंतर या फोडून याच्यातले बदाम बाजूला काढून घ्यायचे आणि खाण्यासाठी वापरायचे. तर हेच बदाम आपण या खुबानी का मिठामध्ये ड्रायफ्रूट्स म्हणून घालणार आहोत आणि त्याचबरोबर इतर दुसरे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर तुम्ही पाहू शकता छान आपले जर्दाळू मऊ शिजले आहेत. याच्यामध्ये आता आपण ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. जे आपण बदाम याच्या बियामधून काढले होते ते बदाम आपण वापरणार आहोत आणि त्याचबरोबर इथं मी थोडेसे पिस्ता आणि काजू बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि जायफळ वेलचीची पावडर. याच्यामध्ये बरेच जण कलर वापरतात रंगासाठी, त्याच्याचबरोबर व्हॅनिला इसेन्स वापरतात. जेव्हा कार्यक्रमामध्ये हैदराबादमध्ये बनवला जातो त्या त्यावेळेस कलर आणि इसेन्स वापरला जातो, पण इथं आज आपण इसेन्स आणि कुठलाही कलर वापरत नाही आहेत. तरी देखील हे खाण्यासाठी खूप चविष्ट अप्रतिम लागतं. नक्की एकदा बनवून बघा, तुम्हाला देखील ते इतकं आवडेल आणि खाल्ल्यानंतर मला नक्की कमेंट करायला विसरू नका. तर आता आपण याला एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आजचे हा जर्दाळूचे फायदे, जर्दाळू काय असतं आणि जर्दाळूपासून हा स्पेशल पदार्थ हैदराबादमध्ये बनवला जातो हे तुम्हाला माहीत होतं का? या प्रश्नाचं उत्तर मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि हा पदार्थ तुम्हाला आवडला का ते देखील कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील हा पदार्थ माहीत होईल, याचे फायदे माहीत होतील. आणि आणखीनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचे मनापासून धन्यवाद. असेच smitascorner आणि आरोग्यनीतीसोबत जोडून.